ही बॉटल पप्पाला पाहिजे असेल तर देऊ.
हा,
नाही, मागे
शिकत जा घरात ना मग.
डान्स काय पण तो ड्रॉइंग पण करतोय चांगलं आहे.
ड्रॉइंग पण भारी काढतो प्रिया, आवडतो मला.
प्रभू, बिल भरलंय 2200 कसं काय दाखवत आहे?
त्याने बघ ना आता काल परवा पण काहीतरी काढलंय.
हानेने बनवलं. दीदी बरोबर खेळा. Good morning and welcome back to my new vlog. चला, आता सकाळची सर्व कामं झालेली आहेत आणि आज एंजलला मला सोडायला जायचं आहे, त्याच्यामुळे आज मी फटाफट आवरलं. आज जरा थकवा आलेला आहे कारण काल आम्ही गेलेलो, बाहेर गेलेलो, बघितलं असेल तुम्ही, छबूकडे गेलेलो आणि तिथून मग नंतर आजींकडे पण गेलो. त्याच्यामुळे रात्री येता येताना भरपूर लेट झाला, त्याच्यामुळे जरा थकवा आलेला आहे. आज उठून काय करायचं हे नव्हतं कारण तब्येत पण थोडी डाऊन झाली आहे माझी, पण करावं तर लागेल कारण घरात दुसरं कोणी नाही आहे. हिला मग आंघोळ घालून झोपवलं कारण की डिरेक्ट तिला उचलून स्कूलला मी घेऊन जाऊ शकते. आणि एंजल आलेली आहे ट्युशनवरून, आता तिला जेवण वगैरे दिलेलं आहे, मग तिला तिची तयारी वगैरे करून निघून जातो आम्ही. सकाळचं झालेलं आहे माझं सर्व काम, फक्त राहिलेले आहेत कपडे. आता ते पटकन वॉश करून घेते कारण कालच्या ना खूप सर्वांचे एक्स्ट्रा एक्स्ट्रा दोरी पडलेली आहे, त्याच्यामुळे आज जास्त कपडे मग हाताने फटाफट धुवून टाकते आणि मग तिची तयारी करून हिला स्कूलला सोडून येतो. काल गेलेलो तिथे, रात्री यायला पण खूप लेट झाला आणि सहज गेलेलो भेटायला, त्याच्यामुळे हिची पण जरा तब्येत डाऊन झालेली आहे. आता ती लहान आहे म्हणून ना तिचं सततच ती आजारीच पडत असते, बट तिला लूज मोशन परत व्हायला लागलेले. आता तर जरा कंट्रोलमध्ये आहे, रात्री तिला औषध दिलेली आहे. चला मग बघू आता एंजल आलेले, एंजलला दिलेले आहे जेवण आणि ती इकडे TV बघत जेवते. तिला बोलली फटाफट आवर, आज आपल्याला ऑटोने जायचं आहे, दुसऱ्या आज पप्पा नाही येतं, मग तिथपर्यंत चालत जावं लागतं. तिथे ऑटो पण अवेलेबल भेटली तर ठीक आहे, नाही तर मग खूप वेळ थांबावं लागतं. असं लवकर गेलं तर पटकन भेटते, नाहीतर मग थांबावं लागतं. चला मग आता पटकन आवरते आणि मग थोड्या वेळात मी भेटते तुम्हाला. रेडी झालेली आहे आणि माझी मिश्का अजून झोपलेली आहे, उठतच नाही. मिश्का, ए बाबू, मिशू येते ना दीदीला सोडायला स्कूलला जाऊया ना? एवढी झोपले ना ते उठायचं, तिला उठवायचंच मन नाही करत आहे. पण आता ती उठली, आता तिने मला बघितलं ना कपडे घातलेले, मग लगेच मम्मा मम्मा चल बाहेर. मिशू दीदीला स्कूलला सोडायला येते ना? आ येते का तुला मी कडी लावून जाऊ टाळा मारून?
अरे मम्मी,
हे काय केलंस तू? तुला मी ते खायला दिलेलं ना दीदीने? हा, हे काय केलंस? कोणी सांडवलं? मिश्का, सगळं भर आता, नाही तर तू मार खाते. मारू आता तुला मी? मारू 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 काय बोल पटकन. कशी चढते बघ, एकटीच चढते, पडशील. चला, सकाळची कामं आवरतायत. 9 वाजतायत, 9 पण नाही वाजलेले. पीठ मळून ठेवलेलं आहे आणि रवा थोडासा भिजत ठेवते यांना डोसा बनवून द्यायला नाश्त्याला. आणि तोपर्यंत एंजलचं पाणी तापतंय. तिचं पाणी तापलं की ते आंघोळ करेल, नाश्ता करेल, ट्युशनला जाईल. मग माझी बाकीची कामं होत आहेत. आणि हिचं ना आमच्या मध्ये मध्ये खूप असतं. काय मम्मा, काय देऊ? पाणी देऊ? आज चाललेले फ्रीजचं साफ करायला काढलेलं आहे, कारण आज फ्रीजमध्ये बर्फ झालेला इथे, तर सकाळपासून बंद करून ठेवलं आहे फ्रीज. मग सर्व पाणी आता उतरलेलं आहे खालती, तर त्याच्यामुळे आता सगळं साफ करून व्यवस्थित ठेवून देते. घासायला काढते ही भांडी. आणि इकडे पण थोडंसं झालेलं आहे काय ते सगळं घेऊन असंच ठेवून दिलेलं आहे. हे सर्व आता व्यवस्थित क्लिनिंग करून ठेवून देते. काम सगळं झालेलं आहे, आता एंजल येईल त्याच्या आधी एवढं आवरते. लादी पुसायच्या आधी हे सगळं आवरलं ना म्हणजे पूर्ण क्लीन होऊन जातं. चला तर मग आवरते पटापट. आता ट्रॉली साफ केली, ह्याच्यामध्ये मी पेपर ठेवते, म्हणजे जी काही माती वगैरे साफ भाज्यांची पडलेली असते ती मग इथेच पडेल. नुसतं मग पेपर आपण काढून ट्रॉली साफ करू शकतो, पूर्ण साफ करायची गरज नाही. आता हे रात्री साफ करून ठेवलेल्या आहेत भाज्या, आता तशाच पिशव्या ह्याच्यामध्ये ठेवून देते मी. सर्व क्लीन. ही आईस बॅग आहे आणि हे पनीर आहे, हे फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे मी. ह्याच्यामध्ये चीज आहे आणि ह्याच्यामध्ये आलू पॅटी आहे, हे पण फ्रीझरमध्ये ठेवलेले आहे. हे फ्रीझरचे आहेत.
आणि खाली जे झालेले आहे इथे ह्या बॉक्समध्ये पूर्ण सॉसेस ठेवलेले आहेत आणि याच्यामध्ये ह्या बॉक्समध्ये मसाले आहेत. हा कोकम ज्यूस, हा सेक्शन खाली आहे. इथे अंडे वगैरे ठेवायचे फुलं आहेत. बाकी इथे मी बटर ठेवलेले आहे, कारण बटर इथे इथे ठेवलं ना की मुली लगेच अशाच खातात. बटर आहे आणि श्रीखंड आहे आणि हा एक मोठा सॉस आहे जो इथे बसत नाही आहे तो. बाकी इथे हे ड्रायफ्रूटची सर्व पावडर आहे, ड्रायफ्रूटची, शेंगदाण्याचं कूट, याच्यामध्ये दही आहे, याच्यामध्ये चिंच आहे आणि ओ मम्मा जॅम, इथे मिरच्या, खोबरं असे काही आयटम, कढीपत्ता, ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, दूध आणि कोल्ड्रिंक आणि इथे ह्या भाज्या. हे सर्व असं माझं मी ऑर्गनाईज केलेलं आहे आता सर्व. थोड्या थोड्या दिवसांनी हे साफ करावं लागतं, कारण ना एंजल सगळं इकडचं तिकडे, एक तिला सामान मागितलं ना की सगळं ती उथलपुथल करते. चला आता आणि एंजल आलेली आहे, तिला आता मी जेवण देऊन स्कूलला पाठवते. संध्याकाळचं जेवण झालेले आहे. आज एंजलला डान्स क्लासला सुट्टी होती, त्याच्यामुळे मग आज ट्युशनला पाठवलेले, कारण आता तिची टेस्ट आलेली आहे, तर मग घरी तिचा एवढा अभ्यास होत नाही. चला आता एवढे घडी करायचे कपडे मला फोल्ड करून ठेवते. जेवण बनवलं आज मी कोबीची भाजी आणि डाळ भात केला आहे. खूप दिवसांनी, रोज रोज चपाती असते, मग कधीतरी भात, पण चपाती कमी केलेली आहे आणि डाळ भातच केलेला आहे. आता एंजल येईन, एंजल ट्युशनला गेलेली आहे. एंजल येईल आणि मिश्काचं मी दाखवते काय चाललं आहे. एक मिनिट. काय झालं तुला? काय झालं तुला? काय झालं? काय तुला जेवायचं नाही? तुला जेवायचं नाही? तुला भातू नाही खायचा? मिश्का बंद कर. तुला भातू नको? ओहो बापरे, लागेल ना ग. ए आता बघ दीदी येणार, दीदी येणार आपली. ये ये ये, आता दीदी येली, पटकन ये. आली काय बघ बरं, आली काय बघ बरं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. उद्या आहे एंजलला सुट्टी, तर बघूया उद्याचा दिवस कसा जातोय ते. चला तर bye, good night, take care.